Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण करणार आहोत अगदी झटपट, चटकदार आणि गावाकडच्या चवीचा टोमॅटो ठेचा. रोजच्या जेवणात पण भारी लागतो आणि भाकरीसोबत तर अप्रतिम लागतो. चला आपण सुरुवात करूया. मी इथे पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण ह्या मिरच्या टाकूया. आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण लसूण टाकूया. लसूण पण आपण तेलाबरोबर भाजून घेऊया. मिरच्या आणि लसूण आपले छान परतून झालेले आहेत, त्यामध्ये आता आपण जिरे टाकूया. जिरे पण चांगले तडतडायला लागलेले आहेत, आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि ते आपण परतून घेऊया. मिरची शेंगदाणे हे थंड झालेले आहेत, आपण ते तांब्याने बारीक करून घेऊया. आपला ठेचा करून झालेला आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे चार टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे आणि दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत पहिल्यांदा, आणि कोथिंबीर मीही चिरून घेतलेली आहे. कांदा आपण तेलामध्ये परतून घेऊया. कांदा लवकर परतण्यासाठी आपण त्यामुळे मध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्यामध्ये आपण हिंग टाकूया. आपला कांदा हा सोनेरी कलरवर परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि आपण चांगलं परतून घेऊया. टोमॅटो आणि कांदा आपला छान शिजलेला आहे. त्यामध्ये आपण ठेचा केला होता ते त्यामध्ये टाकून घेऊया. आणि ते मिक्स करून घेऊया व चांगलं परतून घेऊया. आपला टोमॅटो ठेचा तयार झालेला आहे. त्यावर आपण कोथिंबीर टाकूया. आपला टोमॅटो ठेचा हा छान झालेला आहे. मंडळी, रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या Jai Sadguru चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.